मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. नितीन गडकरी यांची खासदारकी रद्द. नेमकं काय बातमी आहे सविस्तर जाणून घेण्यासाठी अजूनपर्यंत जर तुम्ही गर्व महाराष्ट्राचा न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉन देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्याला या चॅनलवरती पाहायला मिळेल. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी नागपूर लोकसभा क्षेत्रामध्ये आपण जर बघितलं असेल तर सलग तिसऱ्यांदा विजयी झालेले आहेत. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केला असल्याचा आरोप या ठिकाणी याचिकाकर्त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये नागपूर खंडपीठात दाखल केलेली याचिका यामध्ये असं सांगत आहे. नितीन गडकरी यांनी तिसऱ्यांदा विजय मिळवलेला आहे आणि या जोरदार विजयानंतर नितीन गडकरी यांच्या जिंकण्यावरती नियमाचा भंग केल्याचा आरोप देखील त्यांच्यावरती करण्यात आलेला आहे. नितीन गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकामधून करण्यात आलेली आहे. या प्रकरणी उच्च न्यायालयाने गडकरी यांना नोटीस देखील बजावलेली आहे. नितीन गडकरी दोन हजार चौदा पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे, परंतु यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली असतानाच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी सहा लाखाहून अधिक मते प्राप्त केलेली आहे. परंतु यामध्ये नितीन गडकरी या त्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये सव्वा लाख मतानेच्या फरकाने या ठिकाणी निवडून आलेले आपल्याला पाहायला मिळतात. या विजयानंतर याचिकाकर्त्याने अपेक्षा नोंदवलेले आहे आणि त्यांच्यावरती आरोप देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. लोकसभा निवडणुकीत बहुजन स्वराज पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट सूरज मिश्रा यांनीही याचिका दाखल केलेली आहे. याचिकेनुसार एकोणीस एप्रिल रोजी नागपूर लोकसभा क्षेत्रात मतदान पार पडले. मतदानाच्या दिवशी मतदार केंद्रावरती गडकरी यांच्या कार्यकर्त्यांनी नियमाचे उल्लंघन केले. मतदारांना एक विशेष या ठिकाणी सॉफ्टवेअरच्या माध्यमातून मतदान करण्याची या ठिकाणी माहिती देणारी चिठ्ठी देखील देण्यात आली होती. या चिठ्ठीवरती निवडणुकीत उमेदवाराला असलेल्या नितीन गडकरी यांचे छायाचित्र देखील त्या ठिकाणी त्या चिठ्ठीवरती होते. नियमानुसार या ठिकाणी मतदान केंद्राच्या परिसरात उमेदवाराच्या नाव असलेली चिठ्ठी आणि त्यावरती फोटो असलेली चिठ्ठी यामध्ये चालत नाही. याबाबत याचिकाकर्ते यांनी केंद्रीय निवडणूक आयोग व राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे, परंतु मात्र यावरती काही कारवाई करण्यात आलेली नव्हती. याचिकाकर्त्याने यानंतर उच्च न्यायालयात निवडणूक याचिका दाखल केली असताना नागपूर लोकसभा निवडणूक नियमभंग करणाऱ्या कायदे कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी देखील मागणी या ठिकाणी करण्यात आली होती. नितीन गडकरी यांचा निकाल रद्द करून ही निवडणूक पुन्हा लढवावी अशी देखील मागणी याचिकाकर्त्यांनी केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, या निवडणुकीमध्ये पुन्हा जर निवडणूक झाली तर नितीन गडकरी यांचा विजय होईल का? आपली प्रतिक्रिया देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपलं गर्व महाराष्ट्राचा न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.